वेंगुर्ला नगर परिषदसाठी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळच्या सत्रात आम्हाला या ठिकाणी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळालेला आहे. सकाळच्या सत्रात बघितलं तर 10.51% एवढं मतदान झालंय. आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरप आहेत. काय सांगाल, मतदान सकाळपासून सुरू झालेलं आहे, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे आणि याबाबत एकंदरीत चित्र काय आहे?
नमस्कार. सकाळी 7:30 वाजता बरोबर सर्व मतदान केंद्रात मतदान सुरळीत सुरू झालं आणि आमचे सर्व पोलिंग एजंट हे प्रत्येक मतदान केंद्रावर 6:30 पासून हजर होते आणि त्यामुळे आणि त्यांचा जर आता आढावा घेतला तर भारतीय जनता पार्टीला खूप स्कोप आहे. सर्वजण, सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे पुढे आहेत असं आम्हाला एकंदर चित्र दिसतंय. नगराध्यक्षाची उमेदवार म्हणजे मी स्वतः सुद्धा आघाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. जे जे मतदान करून आले त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांचं असंच म्हणणं आहे की तुम्ही आघाडीवर आहात, काळजी करू नका, असं सगळेजण मला एकदम दिलासा देत आहेत.
गेले 8 ते 10 दिवस प्रचार यंत्रणा या ठिकाणी राबवण्यात आलेली होती. विविध या जर बघितलं तर एकंदरीत प्रचार फेरी असेल, प्रचार सभा असतील, या संपूर्ण पार पडलेल्या होत्या. याचं मतपेटीत रूपांतर होईल का, याबाबत काय सांगाल?
100% मतपेटीत रूपांतर होईल. याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वेंगुर्ला नगर परिषदेची 5-6 वर्षे जी आम्ही कामं केलेली आहेत त्याचा लोकांना खूप आपुलकी निर्माण झालेली आहे भारतीय जनता पार्टीबद्दल आणि या आपुलकीमुळेच भारतीय जनता पार्टीला लोक परत निवडून देतील. नक्कीच आपले नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक बहुसंख्येने विजयी होतील, बहुमताने. आणि तसंच दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आपले पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब हे इथे ठाण मांडूनच होते. रोज ते वेंगुर्ला देत होते, रोज खळा बैठका घेत होते. असं काल तर न भूतो भविष्यम अशी रॅली झाली, मोटरबाईक रॅली झाली. जवळजवळ 4000 लोक हजर होते त्या रॅलीला. त्यामुळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे वेंगुर्ला शहरातील आणि त्यामुळे आपल्याला विजय पक्का आहे.
शांततेत मतदान सध्या सुरू आहे, मात्र काही ठिकाणी आपण सुद्धा आता आढावा घेत आहेत, काही ठिकाणी जे मतदान केंद्रावर थांबण्याचे प्रकार सुद्धा सुरू आहेत. याबाबत काय सांगाल? याबाबत आपण पोलिसांची किंवा मतदान केंद्र जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली आहे?
आत्ताच मी इथे मतदान केंद्र म्हणजे प्रभाग नंबर 6 मध्ये आता चर्चमध्ये जो मतदान केंद्र आहे तिथे मला फोन आला म्हणून मी आलो, तर इथे 1-2 माणसं बाहेरच्या हॉलमध्ये, मतदान केंद्रातच पण बाहेरच्या हॉलमध्ये तासभर बसून होती. हे जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आलं तेव्हा मी तात्काळ इथे आलो आणि आम्ही त्यांना तसं स्पष्ट कल्पना दिल्या. पोलीस पोलिसांना आणि आमच्या प्रिसाइडिंग ऑफिसरना स्पष्ट सांगितलं की असं आत बसणं अलाउडच नाही. मला वाटतं ही जी रेषा मारलेली आहे त्यामध्ये सुद्धा कोणी येता कामा नये, मोटरसायकल माणसं सुद्धा तिथे थांबता कामा नये, हे पण मी त्यांना सांगितलं. कारण नियमाचं पालन केलंच पाहिजे, आम्ही सर्वजण करतो, सर्वांनी नियमाचं पालन करावं असं आम्हाला वाटतं. त्याप्रमाणे आता कार्यवाही केलेली आहे.
निश्चितच एकंदरीत शांततेत मतदान सुरू आहे आणि काही जर काहीसे क्वचित प्रकार सोडले तर आतापर्यंत वेंगुर्ले शांततेत मतदान सुरू आहे आणि मतदानाचा चांगला प्रतिसाद मिळाला असल्याचं या ठिकाणी दिलीप गिरप यांनी सांगितलेलं आहे. कोकणसाद लाईव्ह साठी दीपेश परब, वेंगुर्ला.